मध्य रेल्वेवरील मेगा ब्लॉकचा फटका मुंबईकरांना बसतोय. अनेक लोकल रद्द झाल्यात, त्यामुळे बेस्ट बससाठी आता नागरिकांची गर्दी होतीये. वडाळा स्टेशनवर देखील अशीच परिस्थिती आहे. वडाळा स्टेशन बाहेर अशा प्रकारे बससाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली आहे. मेगा ब्लॉकचा मुंबईकरांना फटका बसतो आहे. तर वडाळा स्टेशनवरून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी गोविंद तुपे यांनी.
आणि zee 24 taas मध्य रेल्वेनं घेतलेल्या मेगा ब्लॉकमुळे मुंबईकर जे आहेत त्यांना या ठिकाणी प्रवासासाठी कसरत करावी लागते असल्याचं पाहायला मिळतंय. Mumbai तल्या वडाळा रेल्वे स्थानकाच्या बाहेर मी उभा आहे आणि आपण जर बघत असाल तर बेस्टच्या ज्या बसेस आहेत त्या या ठिकाणी जरी जादा प्रमाणात सोडल्या असल्या तरी चाकरमान्यांची जी गर्दी आहे ती या ठिकाणी रेल्वे स्थानकाच्या बाहेर झाल्याचं पाहायला मिळतं. हे वडाळा रेल्वे स्थानकाच्या बाहेरची गर्दी आपण पाहतो आहोत आणि आज शनिवारी सगळ्यात जास्त मेगा ब्लॉक असणार आहे आणि जवळपास 534 ज्या गाड्या आहेत त्या या ठिकाणी
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
लोकल रद्द केल्या जाणार असल्याचं रेल्वे प्रशासनाकडून सांगितलं जात आहे आणि त्यामुळं वडाळा ते CSMT ही लोकल सेवा बंद असल्यामुळं वडाळा रेल्वे स्थानकाच्या बाहेरची आपण गर्दी बघतोय. काय त्रास होतोय लोकल बंद आहे?
लोकल बंद असल्यामुळे मुंबईकरांना खूप त्रास होतोय.
तुम्ही कुठून आलात, कुठं जायचं आहे तुम्हाला?
मी गोवंडीवरून आलो, मला शिवडीला जायचं आहे.
मग आता लोकल बंद आहे, काय पर्याय?
काय आता बसचा पर्याय.
पण आहेत का बस तर आहेत का?
त्या पण कमी आहेत, खूप गर्दी आहे, त्रास खूप होतोय.
मी गोवंडीसून आला आहे, मला जायचं होतं Mumbai सेंट्रल आपला डाकिया रोड.
हां,
ट्रेन बंद, आता मी इथे अडकला येऊन.
तुम्हाला माहीत नव्हतं का मेगा ब्लॉक आहे ते?
नाही माहीत नव्हता मला पण.
मग आता कसं जाणार,
आता माझ्या आता बसचा वेट करतो आहे मी, बस येणार तर ते जाणार मी.
कुठं जायचं आहे?
फोर्ट VT.
हां, मग मेगा ब्लॉक होता माहीत नव्हतं?
माहीत होतं, पण आता कामावर तर जायला पाहिजे ना.
हां हां, मग काय खोळंबा झाला काय?
आता काय गाड्या आपल्या वडाळापर्यंतच आहेत. आता इथून बस बघतोय तर एवढी गर्दी आहे की विचारता सोय नाही, एवढी गर्दी आहे. आता कसं जायचं तो प्रश्न पडलाय.
सैटरडे को मेगा ब्लॉक इन्फॉर्म तो होना चाहिए. गोरेगांव से आ रहा हूँ, वडाला से आधे आधे घंटे से रुका हूँ, तो बोलना चाहिए, एटलीस्ट इन्फॉर्म होना चाहिए स्टेशन, हर स्टेशन पे, पर कोई इन्फॉर्म नहीं कर रहा है.
नितेश सोनवणेसह गोविंद तुपे, zee 24 taas, Mumbai.